माझं आपल्या सगळ्यांचं स्वागत माननीय प्रधानमंत्री मोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने हे, उपमुख्य सही हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री मोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे या व्यतिरिक्त माननीय प्रधानमंत्री मोद्यांकडे महाराष्ट्र डिफेन्स कॉरिडॉरच्या संदर्भातही एक प्रेझेंटेशन मी केलेलं आहे ज्याच्यामध्ये मी त्यांना लक्षात आणून दिलं की एक डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगची मोठी इकोसिस्टम महाराष्ट्रात तयार होते ज्याच्याने डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगला बूस्ट मिळेल ज्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला फायदा होईल आणि ज्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल आणि तीन ठिकाणी हा कॉरिडॉर आपल्याला करता येईल हे आपण त्या ठिकाणी दाखवलेलं आहे ज्यामध्ये पहिल्यांदा आपण हा जो कॉरिडॉर आहे त्यातला एक भाग पुणे अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर इथे आपण करू शकू दुसरा भाग जो कॉरिडॉरचा आहे तो आपण नाशिक धुळे वगैरे या भागात करू शकू आणि तिसरा जो आहे तो नागपूर वर्धा अमरावती या भागामध्ये आपण करू शकू तर अशा प्रकारे तिन्ही ठिकाणी तो कसा होऊ शकेल याचा एक रोडमॅप आणि त्या संदर्भातलं एक संपूर्ण त्याचा अभ्यास केलेलं बुकलेट हे मी माननीय प्रधानमंत्री मोद्यांना दिलेलं आहे त्याच्यावरही त्यांनी सकारात्मक अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे या व्यतिरिक्त गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी आपण अशी मागणी केली आहे की आपलं जे गडचिरोली कॉर्पोरेशन आहे मायनिंग कॉर्पोरेशन त्याला माईन्स देऊन आणि त्यातनं आपण जर मायनिंग डेव्हलपमेंट योग्य प्रकारे केलं तर त्याचा एक रोडमॅप मी मांडलेला आहे की आपण देशातलं सगळ्यात स्वस्त स्टील तयार करू शकतो आणि चायनापेक्षा देखील कमी रेटमध्ये आपण स्टील तयार करू शकतो आणि याचसोबत ग्रीन स्टील तयार करण्याच्या संदर्भातला एक रोडमॅप हा देखील मी त्यांच्यासमोर ठेवलेला आहे आणि मला असं वाटतं की त्यालाही त्यांनी अतिशय सकारात्मकतेनं तो सगळा विषय घेतलेला आहे त्यातनं जे काही आपल्याला गडचिरोलीला एक प्रकारे स्टील हब तयार करायचं आहे आणि देशाची स्टीलची गरज ही गडचिरोली भागवू शकतं अशी जी एक व्यवस्था आपल्याला उभी करायची आहे त्याला याच्यामुळे एक मोठा बूस्ट मिळणार आहे त्यामुळे या व्यतिरिक्त अजून काही लहान मोठे विषय होते की ज्याच्यावर मी त्यांना ब्रीफिंग केलेलं आहे ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये महाराष्ट्र काय करतो आहे याही संदर्भातली सगळी माहिती मी त्यांना त्या ठिकाणी दिली आहे आणि कशा प्रकारे आम्ही आता आ, अधिक सुलभता आणण्याचा प्रयत्न करतो हे देखील मी त्यांच्यासमोर प्रेझेंट केलं पंतप्रधानांचा दौरा आहे का प्रधानमंत्री महोदय पुढच्या महिन्याच्या आठ आणि नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये येणार आहेत पूर परिस्थितीच्या संदर्भात आता तरी अशा प्रकारचा दौरा नाही माझ्या सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका